सालाबादप्रमाणे याही वर्षी जेल रोड, नाशिकरोड, शिवशक्तीनगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित नाशिकरोड विभागीय केंद्रात श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ या सप्ताह उत्साह संपन्न झाला. 8 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये अनेक भाविक सज्जन समर्थक सेवेकरी यांच्या उपस्थितीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र भूपाळी आरती, श्री गुरुचरित्र पारायण, नैवेद्य आरती, दुर्गा सप्तशती व स्वामी चरित्र पठण, औदुंबर प्रदक्षिणा, नैवेद्य आरती, तज्ज्ञ सेवेकरांचे मार्गदर्शन, श्री स्वामी समर्थ जप, नित्य ध्यान आणि तुकारामांचे अभंग अशा विविध कार्यक्रमांनी हा अखंड सप्ताह उत्साह संपन्न झाला. या गुरुचरित्र पारायणाला सुमारे 300 भाविक सेवेकरी पारायणाला बसले होते. संपूर्ण श्री स्वामी समर्थ केंद्र परिसर हा भक्तिमय वातावरणात हा अखंड सप्ताह साजरा झाला. दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ हा सप्ताह उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. याबाबत नितीन मोरे आणि संजय वाघ यांच्यासह सेवेकरींनी माहिती दिली.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशभरात, त्याचबरोबर जगभरात असणाऱ्या प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांवर अखंड नामजप यज्ञ सप्ताह श्री दत्त जयंतीचा मोठ्या उत्साहात सुरू आहे आणि जवळपास लाखो सेवेकरी श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करण्यास बसलेले आहे. महाराष्ट्राचं म्हणायचं झालं तर महाराष्ट्रात काही लाखो सेवेकरी श्री गुरुचरित्र पारायणास हजारो श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात बसलेले आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत 20 राज्यांमध्ये सेवा मार्गाचे जिथे जिथे केंद्र आहे त्या ठिकाणी, त्याचबरोबर एवढंच नव्हे तर अरब राष्ट्र, त्यात दुबई, ओमान या राष्ट्रांमध्ये सुद्धा श्री दत्त जयंती सप्ताह उत्साहात सुरू आहे. तर आज श्री नाशिकरोड क्षेत्री या शिवशक्तीनगर केंद्रामध्ये सेवा मार्गाच्या एक कार्यक्रम, आगामी होणारे उपक्रम बालसंस्कार शिबिर 22 डिसेंबर आणि आगामी येणारा कार्यक्रम 21 जानेवारी 2025 श्री क्षेत्र परळी वैजनाथ येथे होणारा श्री यंत्रपूजन सोहळा या निमित्तानं आज एक चर्चासत्र आयोजित केलेलं होतं आणि त्या निमित्तानं आज या श्री शिवशक्ती सेवा केंद्रामध्ये मार्गदर्शन करण्याचा योग आला. तर <clears throat> या उपक्रमांच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक तळागाळातील घटकासाठी ते सुसंस्कारित होण्यासाठी, त्यांचे सर्व प्रापंचिक आणि सर्व प्रकारच्या समस्या दूर होण्याकरता सेवा मार्गातनं नियमितपणे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि या उपक्रमांमध्ये आपण नजीकच्या सेवा केंद्रांमध्ये पोहोचून आपण नक्कीच या उपक्रमांची माहिती घेऊन त्यात सक्रिय सहभागी व्हावं. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. आपलं शिवशक्तीनगर केंद्र, जेल रोड, नाशिक रोड येथे दिनांक 9 डिसेंबर 2024 ते 16 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ याग सप्ताह खूप उत्कृष्टपणे पार पडला. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे सेवा जसे गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत, दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र अशा विविध प्रकारच्या सेवा, तसेच मल्हारी याग, गणेश याग, गीताई याग असे सर्व प्रकारचे याग संपन्न झाले. यामध्ये साधारण 300 सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसले. त्यानंतर नवे जुने सेवेकरी, वरिष्ठ सेवेकरी सर्वांनी मिळून अतिशय उत्साहपणे सप्ताह पार पडला. श्री स्वामी समर्थ.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामचंद्र निमसे, मंगल वराडे, सुरेखा निकम, सुभद्रा काळे, ललिता पाटील, शोभा काकड, अशोक बागुल, रवींद्र कोकाटे, संजय वाघ, नितीन मोरे, राजेंद्र दहिफळे, केशव शिरसाट, शुभम शहाणे, अश्लेष सोनवणे, तेजस पाटील, गरुड शास्त्री, अनुराधा कसबे, गायत्री वाघ, सविता सोनवणे, बाळकृष्ण ठाकूर, रत्नाकर सोनवणे, संतोष गोटेकर, योगेश भावसार यांच्यासह असंख्य भाविक सज्जन समर्थ सेवेकरी तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक रोड.